तलावांचे शहर नाव बदलून कचऱ्याचे आणि डबक्यांचे शहर असं नामकरण करा, असा टोला माजी खासदार राजन विचारे यांनी पालिका अधिकाऱ्यांना लगावला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समवेत राजन विचारे यांनी आज पहिल्या टप्प्यातील ठाणे शहराचा दौरा केला असता यावेळी नाल्याची, रस्त्याची आणि तलावांची दुरावस्था पाहून विचारे यांनी पालिका अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. पावसाळ्यापूर्वी झालेली नालेसफाई व तलावांच्या झालेल्या दुरावस्थेबाबत राजन विचारे यांनी पोलखोल केली असून त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर संयुक्त दौरा केला आहे. या दौऱ्याची सुरुवात मासुंदा तलाव येथून करण्यात आली असून यामध्ये तलावाच्या आउटलेटची कामे निधी अभावी अपूर्ण स्थितीत असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे पावसाचे पाणी बाजारपेठमध्ये जाऊन दरवर्षी बा-, व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. वंदना डेपो येथील पारस सोसायटी समोरील नाल्या कचऱ्यांनी तुडुंब भरलेले दाखवत ठेकेदार कशी हात की सफाई करतो याचं उदाहरण त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दाखवून दिलं आहे. या पाहणी दौऱ्यात ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीषा जोशी, प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह अनेक महत्त्वाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण तुमच्यासोबत या ठिकाणी ठाणे शहरातले महत्त्वाचे जे नाले आहेत, आपण मासुंदा तलावाकडे गेलो. मासुंदा तलावाचे जे आउटलेट आहेत ते जे जे पाणी जायचं जो हे आहे त्या ठिकाणी त्या कलवटसुद्धा अर्धवट टाकून ठेवलेलं आहे. त्या अर्धवट क कलवटमुळे तो कलवट नाल्यापर्यंत पोच न पोचल्या कारणाने संपूर्ण बाजारपेठमध्ये पाणी होतं. त्याचबरोबर जे शिवाजी पथ जो आहे त्या ठिकाणी सुद्धा पाणी जरासुद्धा पाऊस पडला तरी होतं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल दरवेळेला टी व्हीला त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल वंदना टॉकीचं नाव त्या ठिकाणी येतं. वंदना टॉकीच्या जवळ हे आहे. आज तिकडचे सर्व नाले त्यांना दाखवले, साफसफाई केली नाहीत. अंडरग्राऊंड जे नाले बनवलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी केले. सोपान सोसायटी, गजानन महाराज देवळांच्या इकडे तिकडे त्या ठिकाणी सांगितलं. प्रभात थिएटरच्या इकडे जे नाले आहेत ते साफसफाई अजून झालेली नाहीत. त्याचबरोबर आंबेडकर रोडच्या इथला आहे, त्यानंतर तुमच्या एस टी वर्कशॉपच्या इथले नालेसुद्धा त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. इथल्या शहीद उद्यानाची परिस्थिती एकदम खराब आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं ही नालेसफाई फक्त पंचेचाळीस टक्के झालेली आहे आणि अजून पंचावन्न टक्के नाले त्या ठिकाणी साफ व्हायचे. दररोज पाऊस आज सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं ठेकेदार वाट बघतायत की हे ह्या असा ॲटोमॅटिक जो पाऊस जोरात पडला की मला वाटतं नाले ॲटोमॅटिक साफ होतील या दृष्टिकोनातून ते वाट बघतायत, म्हणून तो कचरा उचलला जात नाही किंवा काय केलं जात नाही. त्यामुळे हे जे आज तुम्ही बघितलं असेल एक कचऱ्याचा हे इथले एवढा ढिगारा इकडे कचऱ्याचा इकडे लागलेला आहे, म्हणजे हा किती दिवसाचा कचरा आहे.
गेल्या वर्षभरामध्ये इकडे साफसफाई केलेलीच नाही, तलावाच्या इकडे सुद्धा केलेली नाही. आता जेव्हा बोंबाबोंब केली त्यावेळेला इकडे हे फिल्ट्रेशन हे लावलेले आहेत, पंप लावले त्या ठिकाणी. तर ही ठाणे शहराची परिस्थिती फार गंभीर आहे आणि मला असं वाटतं की आज ही बाब आयुक्तांच्या ॲडिशनल कमिशनर जे रोडे साहेब होते आणि संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी होते, त्यांना ही परिस्थिती त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या चार पाच दिवसामध्ये हे काम आम्ही पूर्ण करू.
सर, मॅनहोल्स मॅनहोल्स आहेत ज्या ठिकाणी मॅनहोल्सचे जे झाकणं आहेत ते तुटलेली आहेत, ज्याच्यामुळे मोठे अपघात होण्याचे, कारण पाणी साचल्यानंतर मॅनहोल्स दिसत नाहीत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे.
तर वर्कआउट काढली जाते.
तुम्हाला माहिती असेल, आज आपण सोपान सोसायटीच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल, संपूर्ण नाल्याच्या ज्या ग्रिल्स आहेत त्या तुटलेल्या आहेत. सिनियर सिटीजन असेल किंवा कोणी महिला असेल किंवा कोणी त्या ठिकाणी शाळेत जाणारा विद्यार्थी असेल, हा पडू शकतो. ते वारंवार म्हणजे हे आम्हीच त्यांना अधिकाऱ्यांना सांगायचं, मग हे काय ए सी कॅबिनमधून फक्त बिलं काढणार का? आज जो नागरिकांना जो त्रास आहे तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी बघितला पाहिजे, कारण त्यांना सुद्धा टॅक्समधूनच पैसे त्या अधिकाऱ्यांना पगार मिळतो आणि त्यांनी त्यांची कर्तव्य त्या ठिकाणी बजावलं पाहिजे. परंतु आज त्यांचं कुठेही लक्ष नाही, कारण आज त्या महापालिकेमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये इथे लोकप्रतिनिधी नाहीत आणि जी अवस्था या ठाणे शहराची झालेली आहे कोणाला काय त्याच्यामध्ये पडलेली नाही. आज तुम्ही बघितले असेल त्या आता ती भयानक एवढी परिस्थिती होती, मेन रोडवरती त्या ठिकाणी ग्रिल तुटलेले आहेत. मासुंदा तलावाच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल तिथे जे खाली फ्लोरिंगला ज्या ग्लासेस लावलेले आहेत त्या ग्लासेस तुटलेले आहेत, ते किती दिवसापासून सांगतोय परंतु अजून ते झालेले नाही. अशा पद्धतीने सर्व कामामध्ये कुठेही लक्ष नाही, काय नाही. आणि आज परिस्थिती एवढी गंभीर आहे की यावेळेला पावसाळा मोठ्या प्रमाणात आहे आणि मला वाटतं पावसाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामुळे हे कामं लवकरात लवकर करण्यासाठी आयुक्तांना सांगितलं आणि आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे. आज सर्व अधिकारी या ठिकाणी आले होते.
तर ठेकेदारांना वर्कआउट काढली जाते, मात्र ठेकेदारांचं असे देखील म्हणणं आहे की जास्त मनुष्यबळ दिले जात नाही, म्हणून क्वालिटीचं देखील काम होत
हम्म.
म्हणजे मनुष्यबळ पण दिले जात नाही, बिलं सुद्धा निघत नाही.
नाही आणि पैसे देखील पाहिजे त्या वेळेवरती ते मिळत नाही.
मला असं वाटतं आज तुम्ही टेंडर भरते वेळेला जर तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या टेंडरमध्ये जी तरतूद आहे त्यानुसार जे मनुष्यबळ आहे आणि त्यानुसार जे काढलेलं बिल आहे हे असं त्यावेळी ते ज्या वेळेला टेंडर मंजूर होतं त्या सर्व अटीनुसारच होतं. त्यामुळे आता बोलून फायदा नाही. शेवटी टेंडरमध्ये तुम्हाला समजा पंचवीस माणसाचा हे दिलं तिथे पंचवीस माणसं इथे दिसले पाहिजेत ना, ती दिसतात आपल्या चार पाचच माणसाचं. आज बघा इथे मी आता हे केलं, चार पाचच माणसं त्या ठिकाणी साफसफाईला दिसत होती. त्यामुळे हे सर्व जे आहेत हे सर्व सांगायची कारणं वेगळे असतात आणि ह्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी या जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी रखवाली केली पाहिजे आणि ती रखवाली बरोबर होत नाही म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
परिस्थिती निर्माण झाली, अपघात झाला तर ह्याचा जबाबदार कोण असणार आहे एकंदरीत?
मला वाटतं हे जर झालेलं आहे याला जबाबदारी तिथला वॉर्ड ऑफिसर असणार किंवा सहाय्यक आयुक्त असणार त्या ठिकाणचा.